मोदी साहेब आमचे म्हाडा लोकसभा मतदारसंघात भाषण करताना म्हणाले की एफआरपी आम्ही वाढवली, आमचं सरकार होतं त्यावेळी वाढवली. मोदी साहेबांना कदाचित हे माहीत नसेल की एफआरपी कुणी वाढवायची गरज नाही. शरद पवार कृषी मंत्री झाले त्यावेळी या देशात ऊस उत्पादकांना योग्य दाम मिळालं पाहिजे म्हणून भारतातल्या वेगवेगळ्या संघटना, शेतकऱ्यांच्या कार्यकर्ते, प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून असा फॉर्म्युला तयार केलेला आहे की दरवर्षी ती एफआरपी वाढत जाते आणि त्यामुळे एफआरपी वाढल्याचं क्रेडिट मोदी साहेबांना नाही. जी आज खर्च आहे, जो आज रिकव्हरी आहे, जी आज साखरेचे दर आहेत, यावर आधारित आज एफआरपी वर चाललेली आहे आणि त्याचं सूत्र, त्याचा फॉर्म्युला हा पवार साहेबांनी काही वर्षापूर्वी ठरवलेला आहे. हे नरेंद्र मोदी साहेबांना पवार साहेब सांगायला बहुतेक विसरलेले दिसत आहेत पूर्वीच्या त्यांच्या भेटीत.